संपूर्ण विश्वाला सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे विश्व शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध यांना त्रिवार अभिवादन करतो. तथागतांनी समग्र मानवजातीच्या दुःखमुक्तीसाठी उपदेशिलेला महान सद्धम्म अर्थात बौद्ध धम्म तथा या सद्धम्माचा अविरतपणे प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांद्वारा स्थापित सदा पूजनीय भिक्खू संघ या पूजनीय भिक्खू संघाला त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्या अथांग अमर्याद त्याग प्रभावामुळे या भारतभूमीला बुद्धभूमीचे रूप पुन्हा एकदा प्राप्त झालं, असे बौद्ध धम्माचे पुनरुद्धारक, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते प्रज्ञासूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्म क्रांतीमध्ये जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहू. आजच्या या मंगलमय प्रसंगी उपोसथ दिनाच्या निमित्ताने आयोजित या ऑनलाईन उपोसथ शिबिरामध्ये जॉईन झालेले पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो, पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो आणि आपण सर्व धम्म उपासक, धम्म उपासिका, लहान बालक आणि बालिकांनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांस पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने आजच्या या अष्टमी उपोसथ दिनाच्या हार्दिक शुभेच्छा अर्पण करतो. आपल्या सर्वांप्रती मी मंगल कामना, मंगल आशीष अर्पण करतो. उपस्थितांनो, आजचा दिवस अतिशय महान आणि पवित्र दिवस आहे, कारण वर्षावासामधील हे आपलं दुसरं उपोसथ आहे. मागील 22 तारखेला म्हणजे आषाढी पौर्णिमेला आपण सर्वांनी वर्षावासाला सुरुवात केली. तो पौर्णिमेचा दिन सुद्धा आपण उपोसथाचं आचरण करूनच संपन्न केला आणि पुनश्च एकदा हे दुसरा उपोसथचा पालन करण्याची संधी या वर्षावासामध्ये आपल्याला प्राप्त झालेली आहे. पूजनीय भिक्खू संघ यांच्या उपस्थितीमध्ये, मार्गदर्शनामध्ये हा वर्षावास आपण धम्म आचरणाने संपन्न करीत आहोत. तेव्हा आजच्या या उपोसथ दिनाच्या निमित्ताने तथागत सम्यक संबुद्धांचा एक महत्त्वपूर्ण उपदेश तुम्हाला सांगतो. म्हणजे आपल्या सर्वांच्या हिताचा, आपल्या सर्वांच्या सुखाचाच तो उपदेश आहे. छोटा उपदेश आहे, परंतु आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आचरण करून स्वतःचं मंगल साधण्यासाठी, स्वतःचं कल्याण साधण्यासाठी आणि जीवन सुखी बनवण्यासाठी तथागतांचा हा उपदेश अत्यंत कल्याणकारी आहे, मंगलकारी आहे. तेव्हा उपासक उपासिकांनो, अत्यंत श्रद्धापूर्वक आजच्या उपोसथ दिनी हा तथागतांचा अतिशय महत्त्वपूर्ण धम्म संदेश, धम्म उपदेश आपण ऐकावा आणि ग्रहण करावा. एकदा श्रावस्तीच्या अनाथ पिंडकाच्या जेतवन विहारामध्ये विहार करीत असताना सगळे भिक्खू त्या ठिकाणी जमले आणि त्या भिक्खूंना उपदेश करीत असताना भगवान बुद्धांनी त्या भिक्खूंना उद्देशून म्हटलं की भिक्खूंनो, या जगतामध्ये आपण जे पाहतो सूर्य, चंद्र जे या जगाला प्रकाशमान करतात, बरोबर आहे. सूर्य जे आहे या जगाला प्रकाशित करतो, प्रकाश देतो, उजेड देतो. चंद्र सुद्धा जर काळोख्या रात्रीमध्ये उदयास आला तर तो सुद्धा ती काळोख रात्र संपवतो, तो अंधार संपवतो आणि लोकांना उजेड देतो, प्रकाश देतो. तर भगवान बुद्ध याची उपमा देऊन सांगतात की भिक्खूंनो, सूर्य आणि चंद्र हे या जगताला प्रकाशित करतात, या जगाला प्रकाश देतात, उजेड देतात, परंतु या सूर्याचे आणि चंद्राचे चार उपक्लेश आहेत. उपक्लेश म्हणजे काय? उपक्लेश म्हणजे बाधा. हे चार अशा प्रकारचे उपक्लेश आहेत की ते उपक्लेश जर उत्पन्न झाले तर त्या सूर्याचा आणि चंद्राचा प्रकाश कमी होतो. त्या सूर्याचा आणि चंद्राचा जो प्रभाव आहे तो कमी होतो, काळोख निर्माण होतो, उजेड संपतो, प्रकाश संपतो, काळोख निर्माण होतो. असे चार प्रकारचे उपक्लेश आहेत. तर विचार करा बरं, सूर्याचा आणि चंद्राचा प्रभाव कधी कधी कमी होतो, हे कोणते कोणते कारण असतील? तर भगवान बुद्धांनी हे सांगितलेलं आहे. भगवान बुद्ध म्हणतात की भिक्खूंनो, हे चार उपक्लेश आहेत की ज्यामुळे सूर्याचा आणि चंद्राचा प्रभाव कमी होतो. पहिला जे उपक्लेश आहे त्याला म्हणतात ग्रहण लागणे, बरोबर आहे.
जर ग्रहण लागलं, सूर्याला ग्रहण लागलं तर सूर्याचा प्रकाश कमी होतो ना. समजा चंद्राला ग्रहण लागलं, चंद्राचा प्रभाव आणि प्रकाश कमी होतो. तर सूर्य आणि चंद्राचा पहिला उपक्लेश कोणता आहे? ग्रहण लागणे. जर ग्रहण लागलं तर चंद्र आणि सूर्याचा प्रभाव हा कमी होत असतो. दुसरा उपक्लेश, जर आकाशामध्ये खूप ढग आले, पावसाळी वातावरण आहे, खूप ढग आले असतील तर त्या ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा सूर्य आणि चंद्राचा प्रभाव कमी होतो. बरोबर आहे की नाही? बघा बरं, आता पावसाळा सुरू आहे, आकाशामध्ये जर खूप ढग आले, काळोख म्हणजे असे काळे भोर ढग आले तर काय होतं? सूर्याचा प्रभाव कमी होतो ना, सूर्याचा प्रकाश कमी होतो, बरोबर आहे. चंद्राचा प्रभाव, चंद्राचा प्रकाश कमी होतो. तर हा दुसरा उपक्लेश आहे, सूर्य आणि चंद्राचा दुसरा उपक्लेश आहे ढग. जर ढग आले असतील तर सूर्य आणि चंद्राचा प्रभाव कमी होतो. त्यानंतर तिसरा उपक्लेश कोणता आहे? तिसरा उपक्लेश आहे कोहरा. कोहऱ्याला आपण काय म्हणतो? बुंदी. हिवाळ्यामध्ये बघा थंडीचे धुकं, धुकं, बरोबर आहे, मराठी शब्द एक परफेक्ट शब्द, धुके साचणे. थंडीच्या दिवसांमध्ये बघा सकाळी सकाळी धुके साचतात, हवेमध्ये ते धुके साचल्यामुळे सगळीकडे पांढरे पांढरे धुके दिसतात आणि त्यामुळे सूर्याचा आणि चंद्राचा प्रभाव कमी होतो. जसं आता सीझन आहे बघा, सकाळी सकाळी थंडीच्या दिवसांमध्ये एकदम सगळीकडे पांढरे पांढरे धुके दिसतात आपल्याला, बरोबर आहे. सूर्य दिसत नाही, म्हणजे उजेड तो असतो पण सूर्याचा प्रकाश दिसत नाही, कारण हवेमध्ये धुके साचलेली असतात आणि त्या धुक्यांमुळे सूर्याचा आणि चंद्राचा प्रभाव कमी होतो. हा तिसरा उपक्लेश आहे. आणि चौथा उपक्लेश भगवान बुद्ध सांगतात धूमकेतू. आकाशामध्ये बघा धूमकेतू कधी कधी जात असतात धूमकेतू, आणि त्या धूमकेतूचा किंवा त्या धूम्रकेतूचे जे बारीक बारीक कण असतात ते या वातावरणामध्ये संचारित होतात आणि त्या धूमकेतूच्या त्या बारीक बारीक कणांमुळे सुद्धा सूर्याचा आणि चंद्राचा प्रभाव हा कमी होत असतो. तर अशा प्रकारे भगवान बुद्ध सांगतात की भिक्खूंनो, हे चार प्रकारचे उपक्लेश आहेत की ज्यामुळे सूर्याचा आणि चंद्राचा प्रभाव हा कमी होत असतो. तर अशाच प्रकारे प्रत्येक धम्म उपासक आणि धम्म उपासिकेच्या जीवनामध्ये सुद्धा असे चार उपक्लेश असतात. हे असे चार उपक्लेश आहेत, हे अशा चार बाधा आहेत की त्या उपक्लेशामुळे, त्या बाधेमुळे त्या उपासकांचा प्रभाव समाजामध्ये कमी होत असतो.
त्या उपासक उपासिकांचा प्रकाश किंवा प्रभाव, धम्माचा प्रभाव हा कमी होत असतो. असे हे चार उपक्लेश आपण समजून घेतले पाहिजे. तर भगवान बुद्ध या सूर्य आणि चंद्राच्या चार उपक्लेशांच्या उदाहरणाद्वारे उपासक आणि उपासिकांच्याही जीवनातील चार उपक्लेश सांगतात की ज्यामुळे उपासक आणि उपासिकांचा प्रभाव कमी होतो. तर हे कोणते चार उपक्लेश आहेत? तर भगवान बुद्ध सांगतात की धम्म अनुयायी भिक्खूंनो, अनुयायांनो, उपासक आणि उपासिकाच्या जीवनामध्ये हे चार प्रकारचे उपक्लेश आहेत. त्यापैकी पहिला जो उपक्लेश आहे तो आहे हिंसा करणे. जर कोणी उपासक म्हणजे जो कोणी एखादा उपासक आणि उपासिका असेल तो जर त्याच्या जीवनामध्ये हिंसा करत असेल किंवा दुसऱ्याला हिंसा करण्यासाठी प्रवृत्त करत असेल, स्वतः पण हिंसा करत असेल आणि दुसऱ्यांना हिंसा करण्यासाठी प्रवृत्त करत असेल, तर त्याच्या त्या हिंसक स्वभावामुळे त्याचा समाजामध्ये किंवा लोकसमुदायामध्ये प्रभाव कमी होतो. बघा बरं तुम्ही समाजामध्ये जे हिंसक प्रवृत्तीचे लोक आहेत, म्हणजे फक्त हातानेच हिंसा होते असं नाही बरं, तोंडाने पण हिंसा करतात लोक, करतात की नाही? हिंसेचे शब्द वापरतात. तर जी लोक त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये हिंसेचा मार्ग अनुसरण करतात, हिंसा करतात, तर बघा समाजामध्ये त्या लोकांचा प्रभाव राहतो का? त्यांच्या शब्दांना मान असतो का? लोक काय म्हणतात, अरे नाही नाही, तो माणूस बरोबर नाही आहे, तो हिंसक प्रवृत्तीचा माणूस आहे, काय त्याच्या शब्दाला मान आहे, काय त्याच्या शब्दामध्ये विश्वास आहे, असं म्हणतात ना लोक. बघा तुम्ही समाजामध्ये अशा लोकांवर समाज विश्वास ठेवत नाही. जो व्यक्ती हिंसक प्रवृत्तीचा आहे, जो व्यक्ती स्वतः हिंसा करतो आणि दुसऱ्यांना हिंसा करण्यासाठी प्रवृत्त करतो, तर लोक काय म्हणतात, त्याचा सहवास पण नको म्हणतात. म्हणतात की नाही? नकोच म्हणतात. त्याच्यासोबत मैत्री पण नको, त्याचा सहवास पण नको. कारण काय होते? कारण त्याचा प्रभाव हा कमी झालेला असतो. आणि म्हणून जर कोणी हिंसा करत असेल, हिंसेचा मार्ग अनुसरण करत असेल, तर बांधवांनो समाजात त्याचा प्रभाव कमी होतो. हा पहिला उपक्लेश आहे. त्यानंतर भगवान बुद्ध म्हणतात, दुसरा जो उपक्लेश आहे, जर एखादा उपासक किंवा उपासिका त्यांच्या जीवनामध्ये जर व्यभिचाराचा अवलंब करत असेल, अनाचाराचा अवलंब करत असेल, व्यभिचाराचा मार्ग अनुसरण करत असेल, तर तेव्हाही त्याचा प्रभाव जनसमुदायामध्ये कमी होतो, त्याचा प्रभाव कमी होतो. बघा असे पण लोक समाजामध्ये आहेत की जे लोक व्यभिचारी आहेत, जे लोक व्यभिचारी आहेत, जे लोक जीवनामध्ये चांगलं आचरण करत नाहीत, नेहमी स्त्रियांप्रती अनादर ठेवतात, नेहमी स्त्रियांप्रती चुकीचा भाव, अकुशल भाव मनामध्ये उत्पन्न करतात आणि नेहमी चुकीचा विचार करून त्या व्यभिचाराचाच मार्गाचा अवलंब करतात. आज समाजामध्ये असे मॅटर, असे प्रकरण किती वाढत चाललेली आहेत. आणि जी जी लोक या व्यभिचारी मार्गाचा अवलंब करतात, मिथ्याचाराचा मार्ग अवलंब करतात, त्यांचा सुद्धा प्रभाव समाजामध्ये कमी होतो. लोक विश्वास ठेवतात का अशा लोकांवर? जर एखाद तुम्हाला असं समजलं की अमुक अमुक एखादा व्यक्ती हा व्यभिचारी आहे, हा व्यक्ती समाजातील स्त्रियांप्रती आदर ठेवत नाही, स्त्रियांप्रती सन्मान ठेवत नाही, स्त्रियांबद्दल चांगला विचार उत्पन्न करत नाही, तो व्यभिचारी आहे, तो मिथ्याचारी आहे, तो अनाचारी आहे, तो विनयभंगी आहे, तर लोक त्यांच्याप्रती आदर ठेवतील का हो? नक्कीच नाही ठेवणार. कारण अशा व्यक्तीवर लोक विश्वास ठेवत नाही. का? कारण त्याचा प्रभाव हा कमी झालेला असतो. त्याच्या व्यभिचारी प्रवृत्तीमुळे त्याचा प्रभाव आणि विश्वास हा समाजामध्ये कमी झालेला असतो. हा दुसरा उपक्लेश आहे. भगवान बुद्धांनी सांगितलं, जर कोणी व्यभिचारी असेल, व्यभिचारी अनाचारी मार्गाचा अवलंब करत असेल, तर त्याचा समाजामध्ये जनसमुदायामधला प्रभाव हा कमी होतो. त्यानंतर तिसरा उपक्लेश भगवान बुद्धाने सांगितला. तिसरा उपक्लेश आहे, जर कोणी उपासक किंवा उपासिका नशापान करत असेल, मद्यपान करत असेल, तर त्यांचाही प्रभाव हा कमी होत असतो. बघा, हे काही वेगळं सांगायला नको. समाजामध्ये असे अनेक लोक आहेत की जे नशेच्या आहारी गेलेले आहेत, है ना, दारूच्या नशेच्या आहारी गेलेले आहेत. विविध प्रकारच्या म्हणजे मती, आपली जी मती आहे, मती मंद करणारे किंवा आपली बुद्धी भ्रष्ट करणारे असे अनेक मार्गाचा अवलंब करून, नशापान करून, मद्यपान करून ते लोक आपलं जीवन व्यतीत करत राहतात. ते स्वतः तर दुखी होतातच, ते स्वतः दुखी असतात त्या नशेमुळं, आणि आपला परिवार पण दुखी करतात. परिवाराची राख रांगोळी झाली, अहो परिवार रस्त्यावरती आलेला या नशेमुळं. बघा, अहो समाजामध्ये असे कित्येक लोक आहेत, पण संसार उद्ध्वस्त झाली या नशेमुळं. प्रभाव कमी झाला ना, म्हणजे तो स्वतः नशा करतो आणि इतरांना सुद्धा नशा करण्यासाठी किंवा मद्य प्राशन करण्यासाठी प्रवृत्त करतो. तर बांधवांनो, अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवाल का?
नाही ना. जे लोक दारू पिणारे आहेत, जी लोक मद्यपान करतात, सतत सतत त्या नशेमध्ये गर्क राहतात, लोक यांच्यावरती विश्वास ठेवत नाही, कारण त्यांच्या त्या व्यसनाधीनतेमुळे समाजामध्ये त्यांचा प्रभाव कमी झालेला असतो. बरोबर आहे? किती जिवंत उदाहरण आपण पाहतो बघा या समाजामध्ये, या दारूच्या व्यसनामुळे, या नशाबाजीपणामुळं, या मद्यपानामुळं त्या लोकांचा प्रभाव कमी झाला. बरं, प्रभाव कमी तर होतोच, पण त्यांचं स्वतःचंही जीवन बर्बाद होते, त्यांची प्रज्ञा भ्रष्ट होऊन जाते, त्यांना समजत नाही की मी माझं काय करतोय, मी दुखी होतोय, मी दुसऱ्याला पण दुःख देतोय, हे त्यांना समजत नाही. बघा, हा तिसरा उपक्लेश, ही तिसरी बाधा सांगितलेली आहे की ज्यामुळं त्यांचा प्रभाव, त्या व्यक्तीचा प्रभाव समाजामध्ये कमी होत असतो. हा तिसरा उपक्लेश आहे. त्यानंतर भगवान बुद्ध चौथा उपक्लेश सांगतात की ज्यामुळे आपला प्रभाव कमी होतो, तो आहे मिथ्या आजीविका. आजीविका म्हणजे काय? जीवन जगण्याचं साधन. तर तुम्ही संसारिक लोक आहात, जीवन जगण्यासाठी म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा किंवा आपल्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला पैसा पाहिजे आणि पैसा कमवण्यासाठी तुम्ही मेहनत करता, कष्ट करता, विविध मार्गाचा अवलंब करता, म्हणजे आजीविका करता. तुम्ही तुमचं जीवन यापन करण्यासाठी तुम्ही तुमची आजीविका संपन्न करता. परंतु भगवान बुद्ध म्हणतात, जर कोणी उपासक किंवा उपासिका आपल्या जीवनामध्ये मिथ्या आजीविका करत असेल तर त्यामुळे सुद्धा त्याचा प्रभाव समाजामध्ये कमी होतो. मिथ्या आजीविका म्हणजे काय? चुकीची आजीविका आहे. म्हणजे जसं काही लोक प्रामाणिक असतात बघा, इमाने इतबारे मेहनत करतात, कष्ट करतात आणि चांगल्या मार्गाने पैसा कमवतात. परंतु बांधवांनो, असे पण काही लोक आहेत की जे चुकीच्या मार्गाने जीवन यापन करतात, जे अकुशल मार्गाने जाऊन स्वतःची आजीविका पूर्ण करतात. तर भगवान बुद्धाने त्यांना म्हटलेलं आहे ती मिथ्या आजीविका आहे. जर कोणी लोकांना फसवून पैसा कमवत असेल तर ती मिथ्या आजीविका आहे. जर कोणी चोरी करून जर आजीविका करत असेल ती मिथ्या आजीविका आहे. जर तुम्ही खोटं बोलून, असत्य बोलून, लोकांना ठगवून, लोकांना फसवून जर तुम्ही आजीविका करत असाल तर ती मिथ्या आजीविका आहे. तुम्ही काही काही लोक बघा, म्हणजे पॉइझन, जहर विकतात, विष विकतात बघा. तर भगवान बुद्ध म्हणतात विष किंवा जहर विकून सुद्धा जे लोक आजीविका करतात ती सुद्धा मिथ्या आजीविका आहे. काही काही लोक शस्त्रांचा व्यापार करतात बघा, शस्त्रांचा व्यापार, तर शस्त्रांचा व्यापार सुद्धा ही मिथ्या आजीविका आहे असं भगवान बुद्धाने म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या मार्गाने तुम्ही समाजामध्ये स्वतःचा प्रभाव कमी करणारी आजीविका संपादित करता, ते सगळं सगळं तुमची मिथ्या आजीविका आहे. काही काही लोक तर ते पत्ते खेळतात बघा, पत्ते 24 तास त्यांच्या घरामध्ये पत्ते सुरू असतात, 24 तास. म्हणजे डाव तो डाव, मोठे मोठे डाव असतात, हजारोचा डाव चालतो, लाखोचा डाव चालतो बघा. आणि त्यांना अहंकार कसा, लाखोचा डाव खेळतो मी असं म्हणतात लोक, मी लाखोचा डाव खेळला बघा, लाखो रुपये जिंकले. अरे पण ती मिथ्या आजीविका आहे ना, ती सम्यक आजीविका नाहीये, ती मिथ्या आजीविका आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाने, चुकीचा अकुशल मार्गाने तुम्ही तो पैसा कमवताय. आणि मग जर तुम्ही स्वतः जर मिथ्या आजीविका करत असाल तर तुमच्या परिवारामध्ये तुमचा प्रभाव कमी होणार नाही का? बघा, पत्नी सुद्धा आदर करत नाही, मुलं बाळ सुद्धा आदर करत नाही अशा माणसाचा की जो व्यक्ती मिथ्या आजीविका करतो. शेजारी सुद्धा आदर करत नाही. एवढंच काय, समाजामध्ये सुद्धा त्याचा प्रभाव कमी होतो. बघा किती साधा आणि सोपा आहे. म्हणजे व्यवहारिक जीवनाशी संबंधित भगवान बुद्धांनी हा उपदेश केलेला आहे. भगवान बुद्धांनी सांगितलं हा चौथा उपक्लेश आहे. जर कोणी चुकीच्या मार्गाने, अकुशल मार्गाने किंवा वाम मार्गाने पैसा कमवत असेल, आपली आजीविका करत असेल, तर ती आजीविका मिथ्या आजीविका आहे. आणि जे जे कोणी अशी मिथ्या आजीविका करतात ते त्यांच्या प्रभाव समाजामध्ये कमी करतात. तर असे हे चार उपक्लेश आहेत बांधवांनो, हे चार उपक्लेश आहेत. जर आपण आपल्या जीवनामध्ये या चार उपक्लेशांना जाणलं नाही की हे चार उपक्लेशामुळे माझा प्रभाव कमी होईल, तर आपण दुःखी होऊ शकतो. यांना चांगल्या प्रकारे जाणा, याला चांगल्या प्रकारे भावना करा की हे जे आहे हे आपलं चांगलं आचरण घडविणारा, म्हणजे आपल्या आचरणामध्ये सुधारणा आणण्यासाठी बुद्धांचा उपदेश आहे. हेच तर धम्माचं आचरण आहे. जो व्यक्ती हिंसा करत नाही ते त्याचं धम्माचरण आहे. जो व्यक्ती व्यभिचार करत नाही ते त्याचं धम्माचं आचरण आहे. जो व्यक्ती मद्यपान करत नाही ते त्याचं धम्माचं आचरण आहे. आणि जो मिथ्या आजीविका करत नाही हे सुद्धा धम्माचरण आहे. आणि जो कोणी उपासक, जी कोणी उपासिका आपल्या जीवनामध्ये या धम्म आचरणाला संपादित करतात, जे धम्माचं आचरण करतात, तर मला सांगा जे लोक धम्माचं आचरण करतात त्यांचा प्रभाव समाजामध्ये निर्माण होईल की नाही? नक्कीच होईल ना. लोक तुमची स्तुती करतात, लोक तुमची वाहवा प्रशंसा करतात आणि म्हणतात की बघा तो व्यक्ती, बघा तो व्यक्ती कधी हिंसा करत नाही, तो व्यक्ती कधी व्यभिचार करत नाही, अरे तो व्यक्ती कधी मद्यपान करत नाही, तो व्यक्ती मिथ्या आजीविका करत नाही. लोक त्याची प्रशंसा करतात, तर तुमच्या शब्दाला सन्मान होतो, तुमच्यावर लोक विश्वास ठेवतात, लोक तुमच्यासोबत प्रामाणिकपणे व्यवहार करतात आणि लोक तुमच्यासोबत सौहार्दाने वागतात. यासाठी भगवान बुद्धाने सांगितलेला हा जो अत्यंत महत्त्वपूर्ण उपदेश आहे तो आपण खूप चांगल्या प्रकारे समजून घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे सूर्य आणि चंद्र यांचे हे चार उपक्लेश आहेत, ढग येणे, ग्रहण लागणे, धुके साचणे आणि धूम्रकेतूमुळे या चार उपक्लेशामुळे सूर्य आणि चंद्राचा प्रभाव कमी होतो, प्रकाश कमी होतो. त्याचप्रमाणे उपासक आणि उपासिकांच्या जीवनातील हे चार उपक्लेश आहेत, हिंसा करणे, व्यभिचार करणे, मद्यपान करणे आणि मिथ्या आजीविका करणे. या चार उपक्लेशांमुळे सुद्धा समाजामध्ये आपला प्रभाव कमी होत असतो. त्यामुळे उपासक आणि उपासिकांनो, आपल्या जीवनातील हे चार उपक्लेशाला व्यवस्थित जाणून घ्या, त्यापासून स्वतःला विरत ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यापासून स्वतःला दूर करण्याचा प्रयत्न करा आणि धम्माचं आचरण करून, म्हणजे हिंसा करू नये, व्यभिचार करू नये, मद्यपान करू नये आणि मिथ्या आजीविका करू नये. धम्माचं आचरण करून धम्मचारी सुखं सेती अस्मिन लोके परम नीच, असा धम्मचारी बना, अशी धम्मचारिणी बना, जेणेकरून धम्मचारी सुखं सेती, तो धम्मचारी धम्माचं आचरण करणारा सुखाने झोपतो, सुखाने विहार करतो, सुखाने उडतो आणि त्याला जिवंतपणे सुखाची प्राप्ती होते. आणि मृत्यूच्या नंतरही अस्मिन लोके परम नीच, मृत्यूच्या नंतरही त्याला सुगती प्राप्त होत असते बघा. तर अशा प्रकारे या मानवी जीवनामध्ये सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी या चार उपक्लेशांचा बुद्ध उपदेश खूप चांगल्या प्रकारे आपण समजून घ्यावा, त्याचं पुन्हा पुन्हा चिंतन करावं आणि आपल्या धम्म आचरणाने समाजामध्ये आपला मोठा प्रभाव निर्माण करावा. अशा प्रकारचा एक छोटेखानी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण उपदेश आजच्या या उपोसथ दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांप्रती मी या ठिकाणी करतो. पुनश्च एकदा आजच्या अष्टमी उपोसथ दिनाच्या आपल्या सर्वांना मी हार्दिक शुभकामना, मंगलकामना अर्पण करतो आणि धम्माचं आचरण करून आज उपोसथ दिन आहे, दिवसभर आपल्याला उपोसथाचं पालन करायचं आहे. तर अष्टशील हे 8 शिलांचं आज दिवसभर आणि रात्री सुद्धा खूप जागृतपूर्वक पालन करा. या अष्टशील उपोसथाच्या आचरणामध्ये मानवी जीवनाचं सर्वोत्तम असं निब्बाणाचं सुखाचा मार्ग यामध्ये आहे. तेव्हा आपण सर्वांनी आजच्या उपोसथ दिनी खूप छान, खूप चांगल्या प्रकारे जागृतपूर्वक अप्रमादी होऊन या अष्टशील उपोसथ व्रताचं पालन करावं. यामध्येच आपल्या सर्वांचं मंगल आहे, सर्वांचं कल्याण आहे. आजच्या या उपोसथ दिनाच्या निमित्ताने पुनश्च एकदा या ऑनलाईन सेशनला जमलेले सर्व उपासक आणि उपासिका, या विहारामध्ये उपस्थित आपण सर्व उपासक आणि उपासिका, आपल्या सर्वांप्रती मी पुनश्च एकदा मंगल कामना अर्पण करून तथागतांच्या आशीर्वाद गाथेने आजची धम्मदेशना आणि धम्म संस्कार समाप्त करतो. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Buddhaṃ namāmi.